नमस्कार यूट्यूब फॅमिली, चला तर आज आपण काळं आणि तेलकट झालेल्या तव्याचा आपण स्वच्छ कसं करायचं ते बघूया. आणि हा जास्तीत जास्त म्हणजे खरेदी काही करायचं नाही, आप तुम्हाला बाहेरनं काही आणायचं नाही, जे घरात जास्त यूज होतात आणि कमी पैशात तुम्ही हा तवा पांढरं करू शकता. तुम्ही बघितला असेल हा काळा कुट्ट झालेला आहे, ह्याला आपण कसं स्वच्छ करायचं चला तर पाहूया. आणि ह्याला काही जास्त लागत नाही आहे, फक्त एक गिलास अर्ध गिलास पाणी, लिंबू आणि निरमा. आणि जर तुमच्या घरात खाण्याचा सोडा असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा इनोचा पण वापर करू शकता. तव्याला अगद अगदी गरम होईपर्यंत ठेवून घ्या आणि जास्त पाणी पण टाकू नका की जास्त तुम्हाला जर पाणी टाकलं की तवा बुळूक पडतो, त्यामुळं थोडंसं पाणी टाकून त्यात तुम्ही दोन किंवा तीनदा सोडं टाका खाण्याचं ते पण, किंवा इनोचा पण जास्त वापर करू शकता. खाण्याचा सोडा टाका किंवा इनो हा दोन पाकिटे टाकलं तरी चालेल. आणि थोडंसं निरमा टाका, मी जास्तच टाकले कारण माझं खूप काळं झालं तवा त्यामुळं. आणि हे जास्त जास्त लोक वापरतात आणि हा यूज होणारे वस्तू घरात नेहमी असतात, त्यामुळं समजा कढई म्हणा वगैरे तुम्हाला ते पण दाखवेल. हा व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा, मी म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कढई वगैरे त्यावरती टाकणार आहे. गरम झालं की एकदम निरमा फेस येतो, त्यामुळं जसं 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 गरम होतो तसं तसं तुम्ही चम्मचनी किंवा चाकूनी तुम्ही असं हे करू शकता, एकत्र करून तुम्ही सर्व तव्यावरती पसरू शकता की तुम्हाला गरम पण लागणार नाही, हात पण पोळणार नाही. आणि गॅस फास्टच ठेवा, नंतरशी तुम्ही स्लो करू शकता. हे बघा पूर्ण एकदम म्हणजे सर्वीकडे पसरत आहे. आणि तुम्ही जसं जसं पसरू लागलं तसं तुम्ही तवाला पूर्ण हे करा, म्हणजे तुम्हाला घासताना इझी होईल. जेव्हा पाणी काळपट आणि जर पूर्ण संपलं की तुम्ही गॅस स्लो करायला सुरुवात करू शकता. आणि जास्त काही नाही आहे, एक अर्ध लिंबू, अर्ध चम्मच निरमा, दोन किंवा तीन चम्मच सोडा आणि अर्ध गिलास पाणी. गॅस तर तुमच्याकडे असतो. हे अशा पद्धतीने तुम्ही वापरून तुम्ही तव्याला स्वच्छ करू शकता. चला तर पहा, पाणी पूर्ण संपू लागले आहे, त्यामुळं त्यात तुम्ही थोडंसं गॅस बारीक करू शकता. गॅस माझं फास्ट होतो आत्तापर्यंत पण फास्ट आहेच. बघा पाणी पण काळं झालेलं आहे आणि तुम्ही गॅस पण पाहू शकता फास्टच आहे. आणि बारीक शेगडीवरती ठेवले म्हणून गॅस फास्टच दिसतो ते. आणि बघा सर्वकडे पसरलेलं आहे. तुम्ही चाकूने तुम्ही पाहू शकता काळं झालेलं तुम्ही हे करू म्हणजे वेक जरा निघत आहे, त्यामुळं गॅस बंद करून आता तुम्ही घासणीने घासू शकता किंवा नॉर्मली ते तो थोडं साबण लावून, भांड्याचं साबण लावून तुम्ही घासू शकता. जसं मला जास्त जोर लागत नव्हतं तरी माझं खूप काळं झालं होतं, खूप दिवसापासून तेलकट झाल्यामुळं, त्यामुळं मी जास्त घासत आहे आणि थोडंसं पाणी टाकून पण घासत आहे. चला तर घासून घेऊया.